अपघातात मृत झालेल्या व्यक्तीस सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी मध्यरात्रीच्या वेळी अपघातस्थळी जाऊन त्याचे शव रुग्णालयात दाखल करण्याचे कार्य केल्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या दातृत्वाची चर्चा होत आहे.
जामखेडपासून 5 किलोमीटर अंतरावर कर्जत रोडवर मोटारसायकलस्वार सोमनाथ घोडके याचा अज्ञात वाहनाच्या धडकेने अपघात झाला असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना सूर्यकांत मोरे यांच्या मार्फत मिळताच कोठारी यांनी सूरज कांबळे यास सोबत घेत आपली रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल होत अपघातातील व्यक्ती गंभीर जखमी होऊन जागेवरच मृत झाला असल्यामुळे या व्यक्तीस कोठारी यांनी रुग्णालयात दाखल केले. यावेळी सहाय्यक पोलीस फौजदार Lahu Yadav, head constable Prakash Mandge, police constable Yogesh Dalvi यांनी यावेळी मदत केली. प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Ahmednagar.